नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण कोणची भाजी बनवत आहोत ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, आज साधे आणि सोपी आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत हरभऱ्याची डाळ टाकून. तर आता हे बघा, सर्वात प्रथम अशी छान अशी आपण कोबी कापून घेतलेली आहे बारीक अशी, आणि त्याच्यानंतर ही डाळ आपण पाणी टाकून भिजून घेतलेली आहे. तर आता परत थोडीशी भिजण्यासाठी आपण डाळ ठेवत आहोत, त्याच्यात पाणी टाकत आहोत. म्हणजे डाळ भिजली तर लवकर शिजते कोबीमध्ये आणि छान लागते. त्याच्यानंतर आपण बघा काय घेतले, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ हळद घेणारच आहोत. त्याच्यानंतर आपण हे टमाटे घेतले, कोथिंबीर घेतली, लसण आणि जिरे कुटून घेतलेले आहे, थोडा कढीपत्ता. तर हे फोडणीसाठी आपण घेतलेलं आहे. तर चला आज आपण अशी छान अशी मस्त आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. तर चला कशी बनवता मैत्रिणींनो ती मी तुम्हाला दाखवते. छान अशी कोबीची भाजी. मैत्रिणी बघा, असं छान आता आपण हे मस्त छान हे केलेलं आहे, तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये आणि त्याच्यासाठी आपण टाकणार आहे फोडणीला लसण जिऱ्याची फोडणी देणार आहोत आणि कढीपत्ता. तर छान असं आपण हलवून घेणार आहोत. मस्त अशी तोंडाला चव वाढणारी, आरोग्यास चांगली असणारी अशी कोबीची साधी सोपी हरभऱ्याची डाळ टाकून आपण बनवणार आहोत. तर आता याला छान असा तडका बसत आहे. आता मैत्रिणींनो, आपण याच्यानंतर आपण याच्यात लाल टमाटे टाकत आहोत. आता हे टमाटे टाकून असे छान असे परतून घेणार आहोत. टमाट्याने असे छान टेस्ट येते. मग तो त्याच्यानंतर आपण हे लाल तिखट टाकणार आहोत चवीनुसार. त्याच्यानंतर चवीनुसार हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. आता हे बघा, असं छान मस्तपैकी असं छान आपण हलवून घेऊया. म्हणजे मीठ आणि हळद आणि लाल तिखट यांना छान मस्तपैकी तडका बसणार. असं झणझणीत आणि चमचमीत अशी छान अशी कोबीची भाजी आपण सुकी हरभऱ्याची डाळ टाकून बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, आता आपण हरभऱ्याची डाळ अशी चांगली स्वच्छ धुवून घेऊ आणि तिच्यातलं पाणी काढून घेऊया.
आता ही स्वच्छ अशी आपण हरभऱ्याची डाळ धुवून घेतलेली आहे. हे बघा, तडक्यामध्ये अशी हरभऱ्याची डाळ टाकली जाईल. आता ही छान अशी परतून घेणार आहे. याच्यात का बरं परतवले आपण मीठ, मिरची आणि याच्यामध्ये? कारण हरभऱ्याची डाळ लवकर शिजते तेलामध्ये परतल्यामुळे. आता छान अशी परतलेली आहे हरभऱ्याची डाळ. आता याच्यावरून आपण कोबी टाकणार आहोत. कोबी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे नळाखाली. आता आपण कोबी टाकू. हे बघा की किती छान मस्त तडका. हरभऱ्याची डाळ टाकून अशी छान अशी कोबीची भाजी बनते. तर मैत्रिणी, घाई गडबडीच्या काळात डब्याला नेण्यासाठी आणि घरामध्ये बी बनवली जाणारी अशी छान अशी पौष्टिक अशी कोबी आपण आज बनवली जात आहे. तर ती कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवली आहे. साधी सोपी आज हरभऱ्याची डाळ टाकून कोबीची भाजी. तर आता आपण असं हलवून घेणार आहोत. आता छान अशी कोबी आपण छान हलवून घेतलेली आहे. थोडंसं चवीनुसार थोडंसं पाणी शिपडा टाकलेला आहे पाण्याचा. तर आता मस्त अशी छान हलवून घेऊया आणि त्यांच्यावरती बघा, आता आपण त्याच्यानंतर आपण त्या कोबीवर मस्त अशी छान अशी कोथिंबीर टाकणार आहोत. झणझणीत चमचमीत अशी छान मस्त खायला चवदार लागणारी अशी हरभऱ्याची डाळ टाकून कोबीची भाजी. तर मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. साधे आणि सोपी आज आपली कोबीची भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशी भाजी बनवल्यावर चवीला इतकी छान असं वाटतं किती खावा. डब्याला नेण्यासाठी, घरी बी एकदम मस्त चवदार. तर मैत्रिणी, अशी भाजी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि मैत्रिणी, माझी पूर्ण रेसिपी बघत जा. चला मैत्रिणी, आता आपली कोबीची भाजी थोडी शिजत आहे. हे बघा, अशी छान अशी. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता बघूया आपण कोबीची भाजी तयार झाली आहे का. बघा, छान अशी मस्त अशी कोबीची भाजी चमचमीत आणि झणझणीत अशी छान तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही करा आणि खा, चॅनलला लाईक करा. तर ही बघा, अशी छान हलवायची आणि अशी बघा, हे बघा, मस्त झालेली आहे. सुकी अशी छान मस्त हरभऱ्याची डाळ टाकून अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे मैत्रिणी. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका.
बघा, छान अशी कोबीची भाजी. मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.